रशियामध्ये ज्यावेळी माझी पहिली व्हिजिट झाली होती त्यावेळी तिथले काही लोक आली आणि म्हटले की सर तुम्ही तो सोप आणलाय का, इंडियन सोप? मी म्हटलं कुठला, मलाच माहिती नव्हतं. मग त्यांनी तो सोप दाखवला. मी म्हटलं दाखवायला घेऊन या. तर त्यांनी दाखवलं तर तो निघाला तुरटीचा खडा.
बरं.
आमच्या लहानपणी म्हणजे आमच्या आजोबा पण जुने वैद्य होते, ट्रॅडिशनल पंचक्रोशीतले असतात तसे, आणि लहानपणापासून घरात तुरटीचा खडा नेहमी असायचा. आणि मला ते हसायला आलं आणि मी ते आपण इंडियन काय करतो पहिल्यांदा करन्सी कन्वर्ट करून बघतो की किती, तर ते जवळपास 40,000 रुपये किलो ते साबणाचं कॅल्क्युलेशन केलं होतं.
हां.
मी म्हटलं 10 रुपयाला आपल्याकडे तुरटीचा खडा मिळतो, तो 40,000 रुपये किलोला तिथे विकला जातो.
<laughs>
ते निंब चूर्णाचं तसंच, अश्वगंधा चूर्णाचं तसंच, 20-20 हजार रुपये किलोने तिथे विकलं जात आहे. I was shocked. मी त्यांना म्हटलं तुम्ही कशासाठी वापरताय? तर ते म्हटलं की आमच्याकडे आंघोळीनंतर आम्ही हा नतुराल क्रिस्टल वापरतो. तिकडे नॅचरलला नतुराल असा उच्चार केला जातो.
ओके.
आणि हा क्रिस्टल लावल्यानंतर अनावश्यक घाम येत नाही, काखेमध्ये जांघेमध्ये घाम येत नाही, किंवा स्त्रिया मासिक पाळीच्या काळात याला वापरतात आणि खजूर, नायटा, गजकर्ण असे आजार याच्यामुळे होत नाहीत आणि दिवसभर फ्रेश वाटतं. आम्हाला कुठलाही डिओड्रंट वापरायची गरज पडत नाही बघा. आणि आपण वेगवेगळे डिओड्रंट विकत घेणार किंवा आफ्टर शेव लोशनमध्ये याच तुरटीचं पाणी 20,000 रुपये किलोने आपल्याला विकलं जातं, ते आपण हातावरती घेणार आणि छान लावणार.
हो.
पण तुरटीचा खडा जे आपले आजी आजोबा वापरायचे, औषधी बटव्यात होता, तो आपण विसरून गेलो.